अच्छा, तुम्हाला सर्वांना आईंना भेटवायच्या अगोदर आता सरकारांचा वाढदिवस सेकंड टाइम धुळ्यामध्ये होतो आहे. तर सरकारांचं ऑक्शन केलं जात आहे आणि सर्वजण बड्डेसाठी हजर आहेत. येस, बघा माझ्या माहेरी बड्डे होतोय छान छान सरकारांचा. आणि हे आमचे धुळ्याचे संदल गुरूंनी छानपैकी पैकी त्यांना आशीर्वादित केलेलं आहे ऑक्शन करून. आणि आता ह्या अमरावतीच्या
गुड्डी मावशीच्या अयोध्येला
अमरावतीमधून अयोध्येसाठी ज्या बैलगाडीने गेल्या होत्या अशा अमरावतीच्या आपल्या गुड्डी मावशी, त्यांच्या सासूबाई त्यांना ऑप्शन करत आहे. आता तुम्हाला माहिती पुण्याच्या स्वीटी मावशी त्या पण त्यांना आशीर्वादित करत आहेत जावायला. जावायला छान पद्धतीने ऑप्शन केलं जात आहे.
त्या आमच्या स्वतः कोल्हापूरच्या कालीनंदगिरी माताजी या संन्यासी आखाड्यातून आहे. आमच्या किन्नर आखाड्याच्या संन्यासी माताजी आहेत बघा या.
अंबू मावशी आता करतायत सरकारांना त्यांच्या जावयाला ऑप्शन करतायत.
औक्षण करतायत त्या.
What a lovely moment. सरकारांचा हा सेकंड टाइम म्हणजे लागोपाठ दुसऱ्यांदा वाढदिवस धुळ्यामध्ये साजरा होतो. आणि आता लाडक्या आपल्या स्वराजी आलेल्या आहेत, ज्या यल्लमा मंदिराच्या मुख्य पुजारी आहेत.
ज्या
आणि तुम्हाला माहिती आहे धुळ्याची यात्रा म्हटलं की स्वराजींना बघण्यासाठी अनेकांच्या नजरा आतुर होतात.
भाविक तटून असतात त्यांच्यासाठी
आणि स्वराजींनी केले आपल्या भावाचं ऑप्शन छानपैकी.
आणि आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करत आहोत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you. आणि शरद दादा तुम्ही पहिले
धन्यवाद.
माझं आहे की ग.
आणि आमचे लाडके शरद भाऊ त्यांना ऑप्शन करत आहेत
आणि त्यांना केक खाऊ घालत आहे.
केक खाऊ घालत आहे.
Wishing you the happy birthday.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारा वर्ष खवखवीत टवटवीत चमचमीत जावो.
चमचमीत खवखवीत. ये भैया भी आए हैं.
Thank you, thank you so much. Shailesh भाऊ, शैलेश भाऊ पण आता त्यांना हे करताय. अपर्णा वहिनी, अपर्णा वहिनी जा.
आपण वहिनी गो ना प्लीज.
शरद दादा.
आणि अपर्णा ताई आपल्या भावाला आलेले आहेत केक खाऊ घालायला.
काय झालं?
येस, केक भरवलेलाच आहे, पण तरी पुन्हा सगळ्या फॅमिली समोर केक भरवला जात आहे. Thank you so much. आणि तुम्हाला माहिती आहे, माझ्या लाडक्या पार्वती माई यांना पण मी तुम्हाला भेटवणार आहेच, परंतु सरकारांचा वाढदिवस होता आणि तो छान पद्धतीने इथे माझ्या माहेरी सेलिब्रेट झालेला आहे. Thanks to गुड्डी मावशी, अंबू मावशी, स्वीटी मावशी, साक्षी वहिनी, स्वरा वहिनी, संदल गुरु, आणि शरद काका आणि अपर्णाताई, सर्वांनी छान सेलिब्रेशन केलं आहे.
ऑल ऑफ अस.
सरकारांचा हा सेकंड वाढदिवस धुळ्यात झालाय. तुम्ही सर्वांनी त्यांना भरभरून आशीर्वाद द्या.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.